नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता प्रियासोबत लग्न करण्याचा अश्विनने कल्पनाताईंच्या समोर प्रस्ताव तर मांडलेला असतो, परंतु हा प्रस्ताव ज्यावेळी सायली ऐकते त्यावेळी आता सायली प्रियाचा हा प्लॅन कशाप्रकारे धुडकावून लावेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की अर्जुन आणि सायलीचं लग्न झाल्यानंतर आता काहीही करून सुभेदारांची जर प्रॉपर्टी मिळवायची असेल तर अश्विनलाच आपल्याला गळ घालावी लागेल, त्याच्याशीच लग्न करावं लागेल, हाच प्रियाचा एक नवीन प्लॅन असतो. आता या प्लॅनप्रमाणेच प्रिया अश्विनशी गोड बोलण्याचा प्रयत्न करू लागते. खरं तर तिने अश्विनला आता जाळ्यातच ओढलेलं असतं. अश्विनने प्रियावर पूर्ण विश्वास ठेवलेला असतो. प्रिया रडण्याचं नाटक करते, न झालेल्या त्रासाबद्दलचं खोटं नाटकही ती करत असते, परंतु या सगळ्यावर अश्विनने मात्र पूर्णपणे विश्वास ठेवलेला असतो. आता प्रियाबद्दलची त्याला आपुलकी, माया, प्रेम वाटू लागतं आणि कुठेतरी त्याच्या मनातसुद्धा प्रियाविषयी प्रेम निर्माण होतं. अश्विनला वाटत असतं की तन्वीने एकटीनेच आयुष्य का काढावं, आत्तापर्यंत दादाने तिला 2 वेळा फसवलं आहे, परंतु आता तिच्या आयुष्यातसुद्धा आनंद यायला हवा, कारण प्रियानेच आता तशी गळ घातलेली असते. प्रिया नाटक करत अश्विनला म्हणते, आता माझ्याशी कोण लग्न करणार आहे, कोण आहे माझ्यासाठी? आता अश्विन विचार करू लागतो आणि कुठेतरी आपल्या तन्वीला आनंद मिळावा, तिच्या आयुष्यात सुख यावं यासाठी आता अश्विनने तन्वीसोबत म्हणजेच प्रियासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो. आता हा निर्णय ऐकून प्रियाला मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण इकडे महिपत शिकरेंनी आता प्रियाला त्यांच्या टीममधून काढून टाकलेलं असतं. आता पुन्हा एकदा महिपत शिकरेंच्या टीममध्ये जायचं असेल आणि सुभेदारांची प्रॉपर्टी बळकवायची असेल तर अश्विन हा एकमेव मार्ग आहे हे प्रियाला चांगलंच माहीत असतं. तर दुसरीकडे आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या केसवर अगदी झपाट्याने काम करायला सुरुवात करतात. आता साक्षीला जेल तर झालेलीच असते, परंतु आता नक्की या सगळ्याचा खरा सूत्रधार कोण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे कोर्टासमोर पुरावे सादर करायचे असतात आणि त्यासाठीच अर्जुन आणि सायली, चैतन्य तिघंही मिळून पुराव्याच्या शोधात असतात. अर्जुन विचार करू लागतो की नक्की हा विलास आला कुठून आणि नक्की तो आश्रमामध्ये कसा काय गेला, हे नक्की काय प्रकरण असेल. अर्जुन विचार करत असतो. त्याचवेळी सायली त्या ठिकाणी येते आणि व्हाईट बोर्डवर विलासला जामीन कोणी मिळवून दिली हा प्रश्न ती बोर्डवर लिहिते. त्याचवेळी अर्जुनच्या लक्षात येतं की सायलीने मांडलेला प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण विलासला जामीन कोणी मिळवून दिली यावरूनच आपल्याला खरा सूत्रधार मिळू शकतो. आणि म्हणूनच आता अर्जुन सायलीला म्हणतो, सायली अगदी खरं आहे, आता आपल्याला हा सूत्रधार शोधावाच लागेल. तर आता अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेबांशी आपल्याला बोलून डिटेल्स मिळवावे लागतील. आणि म्हणूनच आता चैतन्य डिटेल्स मिळवायला गेलेला असतो. तर दुसरीकडे आता अर्जुन इन्स्पेक्टर सावंत यांना भेटण्यासाठी जातो आणि म्हणू लागतो, 2 महिने अगोदर विलास जेलमध्ये होता. ज्यावेळी विलासचा खून झाला त्या अगोदर तो जेलमध्ये होता. मग हा आरोपी असा अचानक जेलमधून बाहेर कसा काय आला? त्याला जामीन कोणी मिळवून दिली? आणि म्हणूनच इन्स्पेक्टर साहेब ज्यावेळी रेकॉर्ड पाहतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की महिपत शिकरे या बिल्डरनेच विलासला जामीन मिळवून दिलेली आहे. तर दुसरीकडे आता अश्विनने कल्पनाताईंच्या समोर आता तन्वीशी लग्न करण्याचा प्रस्ताव मांडलेला असतो. कल्पनाताईंना हे ऐकून धक्काच बसतो, परंतु अश्विन प्रियाची बाजू सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आता कल्पनाताईंनासुद्धा अश्विनचं म्हणणं पटलेलं असतं. कल्पनाताई म्हणतात, अश्विन असं जरी असलं तरीसुद्धा तन्वीचं लग्न तुझ्या मोठ्या भावाशी म्हणजेच अर्जुनशी ठरलं होतं. मग आता हा प्रस्ताव तुझ्यासाठी असेल असं मला कधी वाटलंही नव्हतं. तन्वीला एक चांगला उत्तम जोडीदार मिळावा असं मलाही वाटतं, परंतु त्यासाठी तू असशील असा विचार मी कधीच केला नव्हता. अश्विन म्हणतो, परंतु मम्मा, कायमच तन्वीने दुःखात राहावं का, यासाठीच हा विचार मी केला आहे. कल्पनाताई म्हणतात, हा निर्णय मी एकटी नाही घेऊ शकत. हा निर्णय आपल्याला सर्वांनाच विचारून घ्यावा लागेल. त्यासाठी पूर्णाई, बाबा आणि सर्वांनाच विचारावा लागेल आणि म्हणूनच आपल्याला हा विषय सर्वांसमोर मांडावा लागेल. अश्विन म्हणतो, काहीच हरकत नाही. परंतु हे सगळं काही सायलीने ऐकलेलं असतं. आता अश्विन प्रियासोबत लग्न करत आहे हे ऐकूनच सायलीला धक्का बसतो, कारण प्रिया नक्की कशी आहे याबद्दल सायलीला चांगलंच माहीत असतं. आणि म्हणूनच सायली अर्जुनला म्हणते, काही करून प्रिया आणि अश्विन भाऊजींचं लग्न आपल्याला थांबवावंच लागेल, कारण प्रिया हे सगळं काही तिच्या स्वार्थापोटी करत आहे. तिचं प्रेम वगैरे काहीच नाही आहे आणि ती काहीही दुःखी नाही. परंतु आपण हे कसं थांबवायचं? अर्जुन म्हणतो, त्यासाठी तर आपल्याला काहीतरी करावंच लागेल, परंतु त्या अगोदर महिपत शिकरेचा बंदोबस्त करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आता अर्जुन आणि सायली महिपत शिकरेंच्या घरी जाऊन शोध घ्यायचा ठरवतात, त्यांच्या घरी धाड टाकायची ठरवतात. आता हे सगळं काही प्रियाच्या नकळतच चालू असतं. तर दुसरीकडे आता कल्पनाताई सर्वांच्या समोर आपल्या लग्नाचा प्रस्ताव मांडणार हे ऐकल्यानेच प्रियाला खूप आनंद झालेला असतो. आता ही आनंदाची बातमी नागराज आणि महिपत शिकरेंना कळावी यासाठी प्रिया महिपत शिकरेंच्या घरी आलेली असते आणि येतानाच पेढे घेऊन आलेली असते. म्हणू लागते की आता लवकरच मी सुभेदारांची सून होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंना धक्काच बसतो. महिपत शिकरे विचारतात, काय ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार दुसरं लग्न करत आहेत? तर प्रिया म्हणते, नाही, सुभेदारांचा दुसरा मुलगा म्हणजेच अश्विन सुभेदार यांच्यासोबत माझं लग्न होणार आहे. हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे म्हणतात, परंतु त्याचा काय उपयोग? तर आता प्रिया म्हणू लागते, कोणाशी का लग्न होईना, परंतु सुभेदारांच्या घरी तर मला जायलाच मिळणार आहे. एकदा का सुभेदारांच्या घरी गेले की जसं सर्व आपल्याला हवं आहे तसंच घडणार आहे. सुभेदारांची प्रॉपर्टी. तर महिपत शिकरे म्हणू लागतात, मला सुभेदारांची प्रॉपर्टी नाही तर मला माझ्या मुलीला सोडवायचं आहे, त्या अर्जुन सुभेदारला धडा शिकवायचा आहे. तर प्रिया म्हणते, होणार, सर्व काही आपल्या मनासारखंच होणार. आणि त्याचवेळी आता सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या घरी पोहोचलेले असतात. आता काही करून महिपत शिकरेंच्या घरात घुसण्यासाठी सायली आणि अर्जुन मार्ग शोधत असतात. परंतु त्याचवेळी आता सायलीच्या कानी प्रियाचा आवाज पडतो. सायली अर्जुनला म्हणते, थांबा, हा तर प्रियाचा आवाज आहे. आणि म्हणूनच सायली आणि अर्जुन खिडकीतून पाहतात तर खरंच प्रिया महिपत शिकरेंच्या घरी आलेली असते. तर आता प्रिया महिपत शिकरेंना म्हणत असते, माझं अश्विनसोबत लग्न झालं की मी त्या सुभेदारांना चांगलाच धडा शिकवू शकते, कारण अगोदरच सर्व सुभेदारांना माझी खूप काळजी वाटत आहे. त्यांना वाटत आहे की आपली तन्वी सुखात राहावी, तन्वी आनंदात राहावी आणि म्हणूनच ते माझ्या लग्नाला नक्कीच होकार देतील आणि मग मी सुभेदारांची सून म्हणून त्या घरी जाणार. आणि मग अर्जुन तुमच्याबद्दल जे काही नियोजन करत आहे, जे काही डावपेच आखत आहे, त्या सगळ्याची बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुभेदारांची प्रॉपर्टी, ती का एकदा मला मिळाली की मग इकडे किल्लेदारांची प्रॉपर्टी आणि तिकडे सुभेदारांची, म्हणजे सर्व प्रॉपर्टी माझ्या एकटीची होणार. तर महिपत शिकरे म्हणतात, परंतु हे स्वप्न खरं होईल का? तर प्रिया म्हणते की हो, होणार, कारण आत्ताच अश्विनने माझ्यावर विश्वास ठेवून घरच्यांसमोर आपला प्रस्ताव मांडला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आम्हा दोघांच्या लग्नासाठी घरचे नक्कीच होकार देतील. आता हे सगळं काही सायली आणि अर्जुनने फक्त ऐकलेलंच नसतं, तर या सगळ्याचा व्हिडिओसुद्धा बनवलेला असतो. परंतु याबद्दल प्रियाला काहीच माहीत नसतं. प्रियाने सर्व प्लॅन महिपत शिकरेंना सांगितलेले असतात, परंतु हे सगळं काही अर्जुनने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. आता अर्जुन आणि सायली हा सर्व पुरावा घरच्यांना दाखवायचा ठरवतात. सायली म्हणते, परंतु आपल्या या व्हिडिओवर सर्वजण विश्वास ठेवतील का? अर्जुन म्हणतो, ठेवावा लागेल, कारण हा सर्व व्हिडिओ आपण ज्यावेळी घरच्यांना दाखवू त्यावेळी नक्की तन्वीचा खरा प्लॅन काय आहे आणि तन्वी कशी आहे हे सर्वांसमोरच येणार आहे. तर सायली म्हणू लागते, प्रिया एवढी नीच वागेल असं मला कधी वाटलंही नव्हतं, कारण आम्हाला मधुभाऊंनी असे संस्कार कधीच दिले नाहीत. परंतु हे जे काही वागत आहे या सगळ्याची शिक्षा हिला मिळायलाच हवी. तर अर्जुन म्हणू लागतो, मला तर या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे की ही खरंच आमच्या प्रतिमा आत्यांचीच मुलगी आहे ना, ही आमचीच तन्वी आहे ना? कारण आत्तापर्यंत प्रतिमा आत्यांनी असे संस्कार कधीच केले नाही आहेत आणि हे प्रतिमा आत्याचे संस्कार असूच शकत नाही ना सिनियरचे.
मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. ही खरंच सिनियरचीच तन्वी आहे ना? परंतु त्या अगोदर अश्विनसोबत हिचं होणारं लग्न थांबवावं लागेल. तर सायली म्हणते की हो, अश्विन भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याअगोदर आपल्याला हे सर्व काही थांबवावं लागेल. आणि म्हणूनच आता सायली आणि अर्जुन तो व्हिडिओ घरच्यांना दाखवायचं ठरवतात. तर दुसरीकडे आता सर्वजण मिळून तन्वी आणि अश्विनच्या लग्नाची बोलणी करत असतात. तर पूर्णाजी होकार देणार त्याचवेळी आता सायली आणि अर्जुन त्या ठिकाणी पोचतात. तर सायली म्हणते, थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. तर पूर्णाजी, कल्पनाताई, रविराज सर सर्वजण सायलीवर ओरडू लागतात. तर आता पूर्णाजी म्हणू लागतात, या सगळ्याबद्दलचा निर्णय घेण्याचा तुझा कोणताही अधिकार नाही, तू या घराची कोणीही नाहीस. तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, थांबा, सायलीला नक्की काय म्हणायचं आहे हे मला ऐकून घ्यायचं आहे. नक्की ती काय म्हणत आहे हे तुम्ही सर्वांनी ऐकून घ्या. तर आता सायली म्हणू लागते, खरंच प्रतिमा आत्या, मी जे काही सांगत आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मला माहीत आहे तुला आणि रविराज काकांना खूप त्रास होईल, परंतु हे सगळं काही आम्हाला तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. असं म्हणत आता प्रतिमा आत्यांना सायली म्हणू लागते, प्रतिमा आत्या मला माफ कर. प्रतिमा आत्या म्हणतात, सायली मला काही वाटणार नाही, जे काही आहे ते तू सर्वांना सांगू शकतेस. तर आता सायली अर्जुनला म्हणते, प्लीज तुम्ही सांगाल का? तर अर्जुन म्हणतो, सांगण्यापेक्षा दाखवावंच लागेल. आणि म्हणूनच आता अर्जुन तो व्हिडिओ सर्वांसमोर दाखवतो. आता तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते, सर्वांनाच धक्का बसतो. आता होळीच्या दिवशीच प्रिया आणि अश्विनच्या लग्नाची बोलणी चालू असते, परंतु आता सायलीने हा व्हिडिओ दाखवल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर पूर्णाजी कुठलाही विचार न करता प्रियाच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, तन्वी तू एवढा असा विचार कसा काय करू शकतेस? तर प्रिया म्हणते, नाही, हे सगळं काही खोटं आहे, मी असं काहीही केलं नाही. तर प्रतिमा आत्या म्हणतात, तू कितीही काही बोलण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा या गोष्टीवर माझा विश्वास आहे, कारण सायली कधीच खोटं बोलू शकत नाही. आता रविराज सरांचासुद्धा सायलीवर पूर्ण विश्वास असतो, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर धक्का बसतो. रविराज सर म्हणू लागतात, खरंच तन्वी तू माझी मुलगी आहेस, ह्याच गोष्टीची आता मला लाज वाटू लागली आहे आणि खरं तर मला शंकासुद्धा आहे, खरंच तू माझी मुलगी आहेस ना? कारण ना कधी प्रतिमाने असे संस्कार केलेत आणि ना मी तुझ्यावर असे कधी संस्कार केले. तर सायली म्हणू लागते, आणि मधुभाऊंनीसुद्धा आमच्यावर असे संस्कार कधी केलेच नाहीत. खरंच तन्वी तू जे काही वागत आहेस ते खरंच चुकीचं आहे. परंतु पूर्णाजी म्हणतात, या चुकीला माफी नाही. तर अश्विन म्हणू लागतो, तन्वी तुला असं वागताना काहीच वाटलं नाही का? तू माझ्या भावनांशी खेळली आहेस. तर प्रिया म्हणते, नाही अश्विन, माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. अश्विन म्हणतो, नाही, माझा तुझ्यावर विश्वास नाही. आज मला वाटत आहे दादाने केलं ते अगदी योग्य आहे. तुझ्यासारखी या घरात मुलगी येण्यापेक्षा सायली वहिनी कितीतरी पटीने चांगली आहे. खरंच या घराला योग्य तीच सून मिळाली आहे आणि माझं नशीब चांगलं की आज सायली वहिनीमुळे मी वाचलो आहे. असं म्हणत आता अश्विन सायलीला म्हणतो, सायली वहिनी खरंच thank you, तर त्यानंतर कल्पनाताई म्हणतात, पूर्णाई, आता तुम्हीच निर्णय घ्या की तन्वीचं नक्की काय करायचं आहे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, या घरातील हा तिचा शेवटचा दिवस आहे. आज होळी दिवशी मी तुम्हा सर्वांना सांगत आहे, यापुढे तन्वी या घरात मला दिसायला नको. सुभेदारांच्या घरात ती मला कधीही यायला नको आहे. या घरात तिची सावलीसुद्धा नको, असं म्हणत आता पूर्णाजीने प्रियाला घराबाहेर काढलेलं असतं. तर त्यानंतर आता सर्वच जण होळी पेटवण्यासाठी एकत्र जमतात. त्याचवेळी सायली म्हणते, प्रिया, तुझ्यासारख्या दुष्ट प्रवृत्तीच्या माणसांना आज मी या होळीत भस्म करत आहे. तुझ्यासारखी माणसं माझ्या घराच्या आसपासही नको. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या घरातील कोणालाही तू त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर या पेटत्या होळीत तुला ढकलायला मला वेळ लागणार नाही. हा सायलीचा शब्द कायम लक्षात ठेव. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर आता प्रतिमा आत्या आणि रविराज सर घरी निघून जातात. तर दुसरीकडे आता पूर्णाजींनी आता होळी पेटवण्याचा मान सायलीला दिलेला असतो. तर आता पुन्हा एकदा सर्वच जण एकत्र आलेले असतात. आता प्रियाला सायलीने घराबाहेर तर काढलेलं असतं, परंतु आता सुभेदारांच्या घरच्या सुनेचा मान सायलीला मिळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि हो, आता अर्जुन प्रिया ही खरी तन्वी नसून ही तन्वीचा मुखवटा घेऊन वावरणारी प्रिया आहे हे सर्वांसमोर कशाप्रकारे सिद्ध करेल हेही तेवढंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.